लखनौ सुपर जायंट्स ही I P L दोन हजार चोवीस मधली एक टोटल डिफेंडर टीम आहे आणि तगडी टीम आहे. मात्र या टोटल डिफेंड करण्यात अव्वल असलेल्या डिफेंडर लखनौचा डिफेन्स दिल्लीनं भेदून दाखवला. दिल्लीनं लखनौचं एकशे सदुसष्ट धावांचं टार्गेट चार फलंदाजांच्या मोबदल्यात पार केलं. दिल्लीनं जरी चांगला चेस केला असला तरी सामन्याचा हिरो ठरला तो म्हणजे चायनामन कुलदीप यादव. लखनौच्या इकाना स्टेडियमवर लखनौनं टॉस जिंकून फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आणि सामना जिंकलेला नाही असं कधीच झालं नव्हतं. आजही के एल राहुलनं नाणेफेक जिंकली. दिल्लीचं टेन्शन वाढलं होतं. त्यात के एल राहुलच्या मदतीनं लखनौनं पॉवर प्लेमध्येच अर्धशतकी मजल मारली होती. दिल्लीनं लखनौला दोन धक्के दिले होते. मात्र कर्णधार के एल राहुल खेळपट्टीवर टिकून होता. पॉवर प्लेचा खेळ पाहून लखनौ दिल्लीला मोठं टार्गेट देणार असं वाटत होतं. पॉवर प्ले नंतर कुलदीप यादव गोलंदाजीला आला आणि सामन्याचं चित्र पालटून गेला. त्यानं आठव्या षटकात लखनौच्या दोन मोठ्या शिकार केल्या. Marcus Stoinis आणि Nicholas Pooran यांना पाठोपाठच्या चेंडूवर पॅव्हेलियनचा रस्ता धरायला लावत कुलदीपनं लखनौची अवस्था दोन बाद सहासष्ट वरून चार बाद सहासष्ट अशी केली. कुलदीपनं जरी दोन फलंदाज गार केले असले तरी अजून मोठा धोका टळला नव्हता. के एल राहुल अजूनही खेळपट्टीवर ठाण मांडून बसला होता. राहुलला साथ देण्यासाठी हुड्डा आला होता. ही जोडी दिल्लीसाठी डोकेदुखी ठरणार असं वाटत होतं. तेवढ्यात कुलदीपनं पुढच्या षटकात के एल राहुलची एकोणचाळीस धावांची खेळी संपवली. पंतनेही विकेटच्या मागं चपळाई दाखवली होती. लखनौचा पाय खोलात गेला होता. सेट झालेला कर्णधार माघारी परतला आणि लखनौच्या बॅटिंगला ग्रहण लागलं. ईशांत शर्मा आणि Mukesh Kumar नं अजून दोन धक्के देत लखनौला शंभरच्या आत गुंडाळण्याची तयारी सुरू केली होती. मात्र संघाची अवस्था सात बाद चौऱ्याण्णव अशी झाली असताना Ayush Badoni आणि Arshad Khan लखनौसाठी धावून आले. या दोघांनी आठव्या विकेटसाठी त्र्याहत्तर धावांची झुंजार भागीदारी रचली. बदोनीने पंचावन्न धावांची खेळी केली तर अर्शदनं नाबाद वीस धावा करत त्याला उत्तम साथ दिली. त्यामुळे शंभरच्या आत अडखळणारी लखनौ एकशे सदुसष्ट धावांपर्यंत पोहोचली. दिल्ली समोर एकशे सदुसष्ट धावांचं तसं डिसेंट टार्गेट होतं. त्यात David Warner आणि Prithvi Shaw कडून संथ सुरुवात झाली होती. वॉर्नर तर आठ धावा करून पॅव्हेलियनमध्ये परतला. मात्र पृथ्वी शॉनं पॉवर प्लेचा फायदा उचलत संघाला अर्धशतकी मजल मारून दिली. पृथ्वी बावीस चेंडूत बत्तीस धावा करून बाद झाला, मात्र त्यानं आपलं काम केलं होतं. दिल्लीनं सात षटकात त्रेसष्ट धावांपर्यंत मजल मारली होती. शॉ बाद झाल्यानंतर पदार्पण करणारा जॅक फ्रासेर आणि पंतनं आपल्या भागीदारीची संथ सुरुवात केली. दहाव्या षटकापर्यंत सेट झाल्यानंतर पंत आणि मार्कनं धावांचा पाऊस पाडण्यास सुरुवात केली. बघता बघता या दोघांनी संघाला पंधराव्या षटकात एकशे चाळीस धावांपर्यंत पोहोचवलं.
पंत आणि जॅकच्या शहात्तर धावांच्या भागीदारीमुळं दिल्लीनं सामन्यावर पकड निर्माण केली होती. मात्र त्यानंतर जॅक अर्धशतक करून आणि पंत एक्केचाळीस धावा करून बाद झाला. एकोणीसाव्या षटकाच्या पहिल्या चेंडूतच विजयासाठी आवश्यक असलेल्या एकशे सदुसष्ट धावा पूर्ण केल्या. दिल्लीनं या विजयासोबतच पॉइंट टेबलमधील तळ सोडला. तरी दिल्ली विरुद्ध लखनौ सामन्याचं विश्लेषण करणारी माहिती लिहिली होती माझा सहकारी अनिरुद्ध यानं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.